नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. अजितदादांना धक्का देण्याच्या तयारीत छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, तर बड्या नेत्यानं फोन टाळले. तर छगन भुजबळ राष्ट्रवादीला सोडून कोणत्या पक्षात जाणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लागलं लक्ष. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. महायुती मंत्रिमंडळ विस्तारात काही ज्येष्ठ नेत्यांना डावलण्यात आलंय. महायुतीने आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना धक्का तंत्राचा वापर तीनही पक्षाने केलाय. त्यामुळे या तीनही पक्षातील इच्छुक आणि त्यांच्या समर्थकामध्ये नाराजीचे सूर असल्याचं बघायला मिळालं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे नागपूरमधील हिवाळी अधिवेशन सोडून येवल्यामध्ये परत आले आहेत. छगन भुजबळ आज मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं दिसून आलंय. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यामुळे छगन भुजबळ आणि त्यांच्या समर्थकामध्ये नाराजी पसरली आहे. नागपूरमध्येच भुजबळांनी राष्ट्रवादीच्या मेळाव्याकडेही पाठ फिरवली. त्यानंतर सोमवारी सभागृहात हजेरी लावल्यानंतर त्यांनी थेट नाशिकची वाट धरली. ओबीसी समाजावर पकड असणारे छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याने अनेक ओबीसी संघटनांनीही एकत्रित येऊन नाराजी व्यक्त केली आहे. तसेच आंदोलन मोर्चे सुद्धा काढलेत. आता भुजबळांच्या भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांची नाराजी कायम असल्याचं दिसून येत आहे. छगन भुजबळ यांना अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी फोन करून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु छगन भुजबळ यांनी अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांचे फोन उचलले नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. छगन भुजबळ यांची समजूत काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून काही महत्त्वाचे नेते भुजबळ यांना भेटण्यासाठी आज येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर छगन भुजबळ यांनी ज्या नागपूरमध्ये पहिल्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली तिथेच त्यांना जवळपास 3 दशकानंतर डावलण्यात आलंय. आता या वयात भुजबळांसमोर मोठं राजकीय आव्हान आहे. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळ ओबीसीच्या प्रश्नावर सक्रिय आहेत. आता समता परिषद आणि समर्थक कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून आज आपला निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा करून 1.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मनोज जरांगे मराठा समाजाची भूमिका मांडताना मनोज जरांगेंना सडेतोड उत्तर देण्याचं काम छगन भुजबळ करत होते. तथा मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांनी एकमेकावर टीका टिप्पणी करण्याची एकही संधी सोडली नाही. तर मागील एक वर्षभरामध्ये छगन भुजबळ आणि मनोज जरांगे ही दोनच नावं महाराष्ट्राला जातीपातीच्या राजकारणावरून सर्वश्रुत झाली होती. आता तेच छगन भुजबळ यांनी ओबीसीची बाजू भक्कमपणे मांडल्यानंतर त्याच छगन भुजबळांना पाडण्याचं षडयंत्र अनेक विरोधकांकडून करण्यात आलं होतं, परंतु छगन भुजबळांचा विधानसभा निवडणुकीत मोठा दणदणीत विजय झाल्यानंतर सुद्धा त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसकडून तर महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळासाठी जागा निश्चित मानली जात होती. त्या छगन भुजबळांना मंत्रिमंडळ विस्ताराच्या दिवशी ऐनवेळी डावलण्यात आल्यानं छगन भुजबळ यांच्यामध्ये मोठी नाराजी पसरल्याचं बोललं जाते. दरम्यान छगन भुजबळ यांनी अजित पवारवरती स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान मला डावलल्यानं पक्षाला फार मोठा तोटा होईल असं छगन भुजबळ यांनी मत व्यक्त केलं आहे. तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांची नाराजी आजही कायम असल्याचं दिसून येत आहे. तर छगन भुजबळ यांना अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी फोन करून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण छगन भुजबळ यांनी अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांचा फोन घेतला नाही. तर फोन न उचलल्यामुळे एक विश्वसनीय सूत्रांनी छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार असल्याच्या चर्चा सुरू केल्या. तर भुजबळ यांची समजूत काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज काही महत्त्वाच्या नेत्यांना भुजबळांकडे पाठवलं जाणार आहे. तर भुजबळ त्यांची भेट घेणार का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान छगन भुजबळांना मंत्रिपदापासून डावलल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांना छगन भुजबळांना डावलल्याबद्दल विचारण्यात आलं. त्यावेळेस मनोज जरांगे म्हणाले की छगन भुजबळ मोठा माणूस आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. तर छगन भुजबळांना जे काय करायचे ते करू द्या. मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये माती कालण्याचं काम, गोरगरीब मराठ्यांच्या ताटात माती कालण्याचं काम छगन भुजबळांनी केलंय, त्याचे भोग त्याला भोगावे लागतील, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी शरसंधान छगन भुजबळावरती साधलंय. दरम्यान राष्ट्रवादीचे बडे नेते समजले जाणारे आणि मंत्रिमंडळाच्या आधी फिक्स मंत्रिपद असणारे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्यामुळे भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सोडण्याच्या चर्चांना उधाण आलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच छगन भुजबळांनी जी नाराजी व्यक्त केली त्या नाराजीचा फायदा छगन भुजबळ घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देतील का? व छगन भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडल्यास कोणत्या पक्षात जावं, पुन्हा शरद पवारांकडे की आणखी कोणत्या पक्षाकडे, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तसेच छगन भुजबळांना मंत्रिपदापासून कोणत्या कारणामुळे डावललं असेल याबाबतही आपलं मत नक्की उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.